घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सहा ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये अखेर कोर्टामध्ये केस उभी राहिलेली आहे आणि कोर्टातली केस उभी राहिल्यानंतर स्वतः जज साहेबांनी जानकीला एक खूप मोठी संधी दिली आणि जानकीला या जेलमधून बाहेर काढले. हो, जानकीला स्वतःला संधी दिले लताला शोधण्याची आणि ऐश्वर्याचे धाबे दणाणले, कारण जानकी जेलच्या बाहेर आली. जज साहेबांनी एका आईचं आणि मुलीचं नातं समजून घेत पहिल्यांदा असा आगळावेगळा निर्णय घेतलाय. त्यासाठी काय सिच्युएशन झाले, जज साहेबांनी हा निर्णय का दिलाय आणि जानकीने कशा पद्धतीने जज साहेबांना मनवत लताला शोधून काढले, सगळं सगळं पाहू. इकडे कोर्टाची हिअरिंग असते. जानकीला कोर्टामध्ये नेलं जातं. ज्या वेळेला जानकीला कोर्टामध्ये नेलं जातं तोपर्यंत इकडे ऐश्वर्या रेडी होत असते. रेडी होत ती गाणं गुणगुणत असते. सारंग म्हणतो, वा ऐश्वर्या वा, आज तर काय तुमचा मूड एकदम वेगळाच आहे, पण इतक्या नटून थटून तुम्ही चाललात तरी कुठे? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग तुमचं काय चाललंय तुम्हाला माहीत नाहीये का? आज कोर्टामध्ये केस आहे ते. असं म्हटल्यावर ते ते तो सांगतो, हो कोर्टात केस आहे, पण तुम्ही कशासाठी चाललेला आहात? तुम्ही जाण्याचं कारण तरी काय? यावरती ऐश्वर्या म्हणते, असं कसं, कुणीतरी हवे ना त्या जानकीच्या बाजूने साक्ष दे विदु विरुद्ध साक्ष देण्यासाठी, त्यासाठी मी चाललेली आहे. यावरती मग लगेचच सारंग म्हणायला लागतो, ऐश्वर्या पण त्या लताचं काय? यावरती ती सांगायला लागते, त्या लताची काळजी करू नका, तिला कुठे आणि कसं ठेवायचं ना ते मी बघितलंय, तिथे साधा परिंदा पण पर मारायला जाऊ शकणार नाहीये. असं म्हटल्यावर तो म्हणतो, मला सांगा ना, मला सांगा ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, बिलकुल नाही, तुम्हाला सांगण्याची मी रिस्क घेऊ शकत नाही. तुमचं म्हणजे असं आहे ना लहान मुलासारखं, साधं कोणी चॉकलेट दिलं ना की लगेच आपलं गुपित सांगून टाकाल, तुमच्यावरती मला अजिबात काडीचा विश्वास नाही. सारंग म्हणतो, असं काय करताय, खरंच मी काहीही सांगणार नाहीये, तुम्ही सांगा तरी मला. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, बिलकुल नाही, या वेळेला मी रिस्क घेऊ शकणार नाहीये, तुम्ही बिलकुल चिंताच करू नका, अशा सेफ ठिकाणी ती आहे ना की तिला कोणी शोधूच शकत नाहीये. आणि यावरती सारंग म्हणतो, ते ठीक आहे, पण मग तुम्ही आत्ता वकील कोणता केलायत, मागच्या वेळच्या वकिलासारखं नाही ना काही? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, या वेळेला असा वकील केलाय ना मागच्या वेळच्या वकिलापेक्षा शंभर पटीने चांगला, विद्यासागर नावाचा वकील हायर केलाय. या वेळेला तो काही जानकीला बाहेर येऊ देणार नाहीये याची मला पुरेपूर खात्री आहे. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे कॉन्फिडंट असते की हे विद्यासागर वकील जानकीला जबरदस्त धडा शिकवतील. आणि सारंग तिला सांगत असतो, ऐश्वर्या मी पण येऊ का कोर्टात? पण ऐश्वर्या सांगत असते अजिबात नाही. आणि ऐश्वर्या एकटीच कोर्टात जाते. पण सारंग सारंगला काही चैन पडत नाही, तो मागोमाग कोर्टामध्ये ऐश्वर्याच्या येतो, तिच्या बाजूला बसतो आणि ऐश्वर्या घरी बसून मी तरी काय करू, मला पण इकडच्या खबरबात कळल्या पाहिजेत ना, आणि म्हणून मी आलेलो आहे असं म्हणायला लागतो. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, आलात तर गुपचूप बसा, उगाचच टिव टिव करत इथे अजिबात बसायचं नाहीये आणि काहीही विषय काढायचा नाहीये आणि तुम्ही काही साक्ष द्यायला जायचं नाहीये.
असं म्हटल्यावर ती सारंग होकार देतो आणि बायकोचा बैल बायकोच्या बाजूला मुंडी हलवत बसलेला असतो. इकडे जानकीला विटनेस बॉक्समध्ये ठेवलं जातं आणि तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश तिला पाहतो, सौमित्र पाहतो, जानकी सुद्धा यांच्याकडे पाहते, त्यांची नजरानजर होते, जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. सुमित्रा मात्र मख्खासारखी बसून राहिलेली असते. तोपर्यंत अवंतिका आणि सौमित्र जानकीकडे पाहत असताना विद्यासागर वकील येतात आणि सौमित्र रणदिवे तुमच्याबद्दल खूपच ऐकलेलं आहे आणि खरंच तुमची आज भेट झाली, पण या वेळेला तुमचा पंगा आहे ना तो विद्यासागरपर्यंत आहे. आत्तापर्यंत अनेक वकिलांच्या सोबत तुमचं झालं असेल आर्ग्युमेंट वगैरे, पण ह्या विद्यासागर सोबत जिंकणं हे फार काही सोपं नाहीये. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो ठीक आहे, बघूया कोर्टामध्ये काय होतंय ते. सौमित्र या सगळ्यामध्ये आता थोडासा टेन्शनमध्ये असतो, कारण दुसरं कोणाची तरी केस लढणं ही सोपी गोष्ट असते, पण घरच्याच व्यक्तीची केस लढणं हे त्याला खूप अवघड वाटत असतं. आणि विद्यासागर म्हणतात या वेळेला काही आता मी आर्ग्युमेंटमध्ये तुम्हाला जिंकूच देणार नाहीये, असं म्हणत ते सुरुवातीला त्याचा कॉन्फिडंट लो करण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर जज साहेब येतात. यावेळेला जज साहेब एक लेडीज असतात आणि या गोष्टीचा फायदा आता जानकीला पुरेपूर होणार असतो. मग त्या सांगायला लागतात ठीक आहे, स्टेट वर्सेस जानकी केस सुरू केली जावी. आणि त्यानंतर मग आता सगळ्यात पहिले विद्यासागर वकील उठतात आणि विद्यासागर वकील सांगायला लागतात मुळातच मुळातच ही केस एकदम विचित्र आहे. विचित्र पद्धतीने जानकी रणदिवे यांनी हा खून केलेला आहे. यावरती मग आता इकडे सौमित्र ऑब्जेक्शन घेतो आणि ऑब्जेक्शन मिलॉर्ड, मुळातच बॉडी सापडलेली नाहीये, त्यामुळे खून अजूनही सिद्ध झालेला नाहीये, त्यामुळे जानकी रणदिवे यांना खुनी खुनी म्हणणं हे पहिलं बंद करावं. यावरती आता इकडे कोर्टाकडून त्याचं ऑब्जेक्शन मान्य केलं जातं आणि आता इकडे विद्यासागर वकिलांना फटकारलं जातं. मग त्यानंतर विद्यासागर म्हणतात मिलॉर्ड, मुळातच रणदिवे कुटुंब हे विचित्र कुटुंब, मुळातच त्यांचे ना कॉम्प्लिकेटेड रिलेशन आहे. नानासाहेब रणदिवे यांच्या दोन पत्नी, म्हणजे मुळातच त्यांची पहिली पत्नी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे या काही दुर्धर आजाराने आजारी होत्या, त्यामुळे त्यांनी त्या हयात असतानाच नानासाहेबांचं दुसरं लग्न लावून दिलं, ते म्हणजे सुमित्रा रणदिवे यांच्यासोबत. सुमित्रा रणदिवे यांच्यासोबत लग्न झाल्यानंतर मग आता इकडे पहिल्या बायकोपासून असलेला पार्वतीचा मुलगा ऋषिकेश याला त्यांनी सुमित्राच्या ओटीत टाकलं आणि त्या निघून गेल्या. आणि त्यानंतर सुमित्रा आणि नानासाहेब हे सुखाने संसार करत होते आणि त्यांना एकूण तीन मुलं होती. आणि त्यानंतर मग आता एक अशी एकदा न्यूज आली की पार्वती रणदिवे हा एका बस अपघातामध्ये वारल्या आणि त्यांची बॉडी सुद्धा घरी आणण्यात आली. त्यांची बॉडी जरी घरी आणण्यात आली असली तरी त्यांचा चेहरा ओळखू येत नव्हता, पण त्या पार्वती रणदिवेच होत्या आणि त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आला होता.
पण हे प्रकरण इथेच मिटायला पाहिजे होतं. पण आत्ता आत्ता नव्याने हे प्रकरण काढण्याची गरज म्हणजे ज्या दिवशी पार्वती रणदिवे यांचं श्राद्ध होत होतं, ऋषिकेश त्यांचा मुलगा स्वतःच्या हाताने त्यांचं ज्या वेळेला श्राद्ध करत होता त्या दिवशी घडलेली घटना मी आज कोर्टासमोर सांगणार आहे. असं म्हणत ज्या वेळेला श्राद्धाच्या वेळेला पार्वतीने कशा पद्धतीने पाण्यामध्ये उडी घेतली, कशा पद्धतीने ऋषिकेशच्या समोर एक नवीन पार्वती आली, ते सगळं आता कोर्टासमोर इकडे जज साहेब जयबा साहेब जज साहेबांच्या समोर विद्यासागर वकील मांडायला लागतात. ते सांगायला लागतात, त्यावेळेला ती बाई जेव्हा अशी पाण्यात बुडत होती तेव्हा ऋषिकेशने तिला वाचवलं. बरं, वाचवल्यावरती आता इकडे जानकीने स्वतःच्या हात म्हणजे स्वतः हे केलं, पुढाकार घेतला आणि तिला घरी आणण्याचं काम केलं. जानकीने स्वतः पुढाकार घेऊन गाडी करून तिला घरी घेऊन आल्या. बरोबर आहे जानकी रणदिवे? असं म्हटल्यावर ती आता जानकीकडे काही पर्याय नसतो, कारण जानकी तिला घरी घेऊन आलेली असते. तिने सांगितलेलं असतं की मी पार्वती रणदिवे आहे, पण तिला चक्कर येते, ती खाली कोसळणार म्हणून जानकीने सारंगला गाडी काढायला सांगून घरी आणलेलं असतं. त्यामुळे जानकी या सगळ्याला होकार देते. ज्या वेळेला जानकी या सगळ्यामध्ये होकार देते त्यानंतर मग आता इकडे ब वकील सांगायला लागतात आणि त्यानंतर सुरू झाला सगळा पुढचा खेळ. म्हणजे खरं सांगायचं तर जानकी रणदिवे यांनी त्यांना आणलं आणि आणल्यानंतर त्यांनी आता दावा केला की हो, मी पार्वती रणदिवे आहे. आणि त्यानंतर त्यांनी छोट्यातली छोटी गोष्ट अशा पद्धतीने सांगितली ना की कुणीतरी घरच्यांनी त्यांना ही गोष्ट सांगितली असावी आणि कुणीतरी घरच्यांनी त्यांना डिटेलमध्ये सगळ्या बातम्या सांगितल्या असाव्या. अशा पद्धतीने त्या आता छोट्या छोट्या गोष्टी सांगायला लागल्या आणि त्यानंतर त्यानंतर ह्या घरावरती कब्जा करण्यासाठी लागल्या. आता इकडे सौमित्र आणि अवंतिका एकमेकांच्या सोबत बोलत असतात. सौमित्र सांगत असतो, मला कळत नाहीये की या विद्यासागरला आपल्या घरातली छोटी आणि छोटी डिटेल कशी काय समजली. मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता त्यांनी इतकी डिटेल कशी शोधून काढली. यावरती अवंतिका म्हणते, त्यात काय अवघड आहे, आहे ना आपल्या घरामध्ये बसलेली ऐश्वर्या महामाया, तिने सगळं सांगितलेलं असणार आहे आणि काहीच काळजी करू नकोस तू या सगळ्यामध्ये. आता बघूया आपण काय होतंय ते. त्यावरती विद्यासागर सांगायला लागतात आणि मुळातच या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगून या पार्वतीला या घरामध्ये पेरण्यात आलं. बरं ते नाहीये तर त्यानंतर मग आता हळूहळू घरच्यांना संशय यायला लागला आणि ॲडव्होकेट स्वतः सौमित्र रणदिवे यांनी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याची तयारी केली आणि ज्या वेळेला त्यांनी सोक्षमोक्ष लावला त्यावेळेला त्यांनी आपले डिटेक्टिव्ह कामाला लावले आणि सगळी माहिती काढली आणि त्या माहितीवरून समजलं की ही बाई मुळातच पार्वती रणदिवे नाहीये, ही कोणीतरी एक ॲक्टर ल ॲक्टर आहे, ॲक्ट्रेस आहे लता कारखानीस. आणि मग त्यानंतर पोलीस आले आणि तिला पकडून घेऊन पोलीस तिला पकडून गेले आणि त्यानंतर मग आता हा खरं तर विषय इथे बंद व्हायला पाहिजे होता, पण हा विषय बंद नाही झालेला आहे. तर रणदिवे कुटुंबातली एक व्यक्ती म्हणजे पार्वती रणदिवे यांना रणदिवे कुटुंबातील व्यक्ती जानकी रणदिवे ही त्यांना भेटण्यासाठी शेवटची गेली होती. बरं, ही त्यांना भेटण्यासाठी शेवटची गेली, मग त्या पिरियडमध्ये काय झालं हे एका विटनेसनी पाहिलंय. पण त्यानंतर आता इकडे जानकी रणदिवे घरी आल्या घरी आल्या आणि त्या सांगायला लागल्या की ती पार्वती रणदिवे नाहीये, ती लता कारखानीस माझी आई आहे. म्हणजे आत्तापर्यंत त्या सांगत होत्या की ही ऋषिकेशची आई आहे, ऋषिकेशची आई आहे, ऋषिकेशची आई आहे. अचानकपणे त्या घरी आल्या आणि ती माझी आई आहे, माझी आई आहे असं म्हणायला लागल्या. आता जज साहेब पण गोंधळतात आणि ते म्हणतात, काय, जानकी रणदिवेंची आई? यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, हो मिलॉर्ड, हेच हेच येऊन त्यांनी सांगितलं. म्हणजे काय बोलायचं आता? आत्तापर्यंत ऋषिकेश रणदिवेंची आई असणारी पार्वती आज अचानकपणे यांची आई झालेली आहे. आता हे सगळं कसं आणि का मान्य करायचं? जानकी रणदिवे ह्या सगळ्यामध्ये आता आपला गुन्हा लपवण्यासाठी खोटं बोलत होत्या मिलॉर्ड. मुळातच त्यांनी आता या मधल्या पिरियडमध्ये जाऊन तिकडे त्या लता कारखानीसचा खून केलाय. कारण तिचा खून या कारणासाठी केला कारण तिला मुळातच यांनीच घरात पेरलं होतं. यांनी पेरून आता या सगळ्यामध्ये काय केलं तर या घरात पेरल्यावरती त्यांनी आता ती पकडली गेली, मग आपलं भांडं फुटेल. जर का आपलं भांडं फुटलं तर आपल्यावरती सगळं प्रकरण शेकेल आणि त्याच कारणासाठी त्यांनी आता तिला मारलं आणि तिला मारल्यावरती हे सगळं लपवण्यासाठी ती माझी आई आहे असं सांगितलं. यावरती सौमित्र ऑब्जेक्शन घेतो. ऑब्जेक्शन मिलॉर्ड विद्यासागर आपली आपली कथा करून सांगतायत आणि मुळातच जानकी रणदिवे यांनी काय लता कारखानीसला मारण्याचं कारण होतं? यावरती आता इकडे विद्यासागर सांगतात, मी सगळं डिटेलमध्ये सांगतो. मुळातच या सगळ्यामध्ये ना जानकी रणदिवे यांना न पैसा, प्रसिद्धी याची हाव होती आणि या सगळ्याचं कारण म्हणजे त्यांना रणदिव्यांची प्रॉपर्टी हवी होती. प्रॉपर्टी रणदिव्यांची हवी असल्यामुळे त्यांनी या पार्वतीला घरात आणलं. त्यावरती मग आता ऋषी सौमित्र म्हणायला लागतो, तुम्हाला मुळातच जी काही माहिती मिळालेली आहे ना ती माहिती पूर्णपणे चुकीची आहे. तुम्ही अर्धवट माहिती घेऊन आलेले असतात. जानकी रणदिवे यांना कोणत्याही प्रकारे प्रॉपर्टी आणि सत्ता या गोष्टीची हाव करण्यासाठी गरजच नव्हती, कारण मुळातच ही सगळी ही सगळी प्रॉपर्टी ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवे यांच्या नावावरती ऑलरेडी होती. यावरती ती प्रॉपर्टी पार्वती रणदिवे यांनी ऑलरेडी मरताना त्यांच्या नावावरती करून गेल्या होत्या. यावरती जज साहेब म्हण इकडे आता वकील साहेब म्हणायला लागतात, तेच तर कारण आहे, हेच तर कारण आहे. जरी नावावरती पैसा प्रॉपर्टी असली तरी सुद्धा पार्वतीला आणून या घरामधलं वर्चस्व वाढवण्याचं यांचं आता काम होतं. यावरती सौमित्र म्हणतो, तुम्ही खूप चुकीचं बोलताय, असं काहीही नाहीये. यावरती ते सांगतात, हे सुद्धा मी सिद्ध करेन. मला कोर्टामध्ये हे सिद्ध करण्यासाठी नानासाहेब रणदिवे यांची दुसरी पत्नी सुमित्रा रणदिवे हिला कोर्टासमोर बोलवून आता इकडे मला काही स्टेटमेंट घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर त्यानंतर या गोष्टी क्लिअर होतील की जानकी रणदिवे यांनी हे सगळं का केलं, कशासाठी केलं आणि जानकी रणदिवे हे सगळं करण्यासाठी का मजबूर होत्या.
असं म्हटल्यावर ती सुमित्रा रणदिवे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची मी परवानगी मागतो असं जज साहेबांकडून वकील साहेब परवानगी मागतात आणि मग त्यानंतर जज साहेब सुद्धा परवानगी देतात. मग सुमित्राला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. तोपर्यंत इकडे ओवीची हालत खूप खराब असते. ओवी या सगळ्यामध्ये खूप आता अस्वस्थ असते आणि ती सांगत असते, मला माझी आई पाहिजे नाना, मला माझी आई पाहिजे. नाना तिला आपल्या परीने समजवत असतात, हे बघ बाळा, तू काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. हे बघ लक्षात घे, आई घरी येईल, तू दोन घास खाऊन घे. आई घरी आल्यावरती जर तुला उपाशी आईने बघितलं तर तिला किती वाईट वाटेल आणि म्हणूनच म्हणूनच तू दोन घास खाऊन घे बरं. पण ओवी हट्टाला पेटलेली असते, नाना मला काहीच नकोय. नाना तिच्या मागे मागे करतात पण ओवी हट्टाला पेटते आणि रागारागात आपल्या रूममध्ये निघून जाते. मला माझी आई पाहिजे, मला माझी आई पाहिजे. त्या एवढ्याशा पोरीची अवस्था खूपच बिकट झालेली असते आणि ती या सगळ्यामध्ये आता अस्वस्थपणे आपल्या रूममध्ये निघून जाते. नाना आता देवी आईकडे प्रार्थना करतात, या पोरीच्या आईला घरी आण, तिची अवस्था मला आता बघवत नाहीये. तोपर्यंत मग आता सुमित्राला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. ज्या वेळेला सुमित्राला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं आणि त्याच वेळेला मग आता विचारलं जातं, तुम्ही सांगा मुळातच ही पार्वती रणदिवे घरामध्ये आल्यावरती तुम्ही विश्वास कसा ठेवलात? त्यावरती ती सांगायला लागते, अजिबात नाही, मी सगळ्यांना परोपरीने सांगत होते, मी सगळ्यांना सांगत होते की ही पार्वती ताई नाही आहेत, मुळातच या जानकीने तिला इथे आणलं, हिने कुटुंब कलशाचा आमचा कौल घेतला आणि त्यानंतर त्यानंतर हिनेच तिला घरात ठेवून घेतलं. पण घरात आल्यावरती ज्या काही ती छोट्या मोठ्या गोष्टी सांगत होती त्यामुळे बाकी सगळ्यांचा जरी विश्वास बसला असला तरी माझा अजिबात विश्वास नव्हता की ती पार्वती आहे म्हणून. कारण मी एकदाच पार्वतीताईंना भेटले, त्यांचा बोलण्याची पद्धत, बोलण्याचा लेहजा आणि त्यांची वागण्याची पद्धत, मला खात्री आहे की त्या पार्वतीताई बिलकुल नव्हत्या. पण या जानकीने असं त्यांना आता घरात आणलं आणि घरामध्ये ठेवलं. हे म्हटल्यावर ती ते सांगतात, पण तुम्ही मला सांगा, तुमच्या घरातली छोट्यातली छोटी डिटेल त्यांना माहिती असण्याची कशी शक्यता निर्माण झाली? म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की जानकीनेच त्यांना आता ही छोट्यातली छोटी डिटेल दिली असेल? आता सुमित्रा थोडीशी गप्प बसते. सौमित्र ऑब्जेक्शन घेतो. ऑब्जेक्शन मिलॉर्ड, म्हणजे विद्यासागर वकील हे न जे विटनेस आहेत त्यांच्या तोंडामध्ये शब्द टाकण्याचा प्रयत्न करतायत. असं म्हटल्यावर ती ऑब्जेक्शन जरी फेटाळलं गेलं असलं तरी सुमित्रा या सगळ्यामध्ये आता शक्यता आहे, म्हणजे असं होऊ शकतं असं म्हणत ती आता कोर्टासमोर जानकीच्या विरोधात जवळजवळ आता इकडे साक्ष देते. आणि त्यानंतर मग आता ते सांगायला लागतात, तुम्ही सांगा. त्यानंतर या सगळ्यामध्ये जानकी ती तिची आई आहे असं म्हणते, तुम्हाला हे पटते? सुमित्रा म्हणते बिलकुल पटत नाहीये. मुळातच आधी आता ती ऋषिकेशची आई आणि त्यानंतर हिची आई. मला आधी सुद्धा जानकीच्या बोलण्यावरती विश्वास नव्हता आणि आत्ता सुद्धा जानकीच्या बोलण्यावरती मला काडी मात्र विश्वास नाहीये, असं म्हणत सुमित्राने आता एका झटक्यात जानकीच्या विरोधात साक्ष देत जानकीलाच या सगळ्यामध्ये आता तोंडावरती आपटलेलं असतं. आणि त्याच वेळेला मग आता विद्यासागर म्हणतात, मला तुम्ही एक गोष्ट सांगू शकता का, म्हणजे तुम्हाला जे काही आता जानकी रणदिवे यांनी लता कारखानीस यांचा खून केलाय हे जर का तुम्हाला आता वाटत असेल तर तुम्ही बोलू शकता कोर्टासमोर. सुमित्रा दोन मिनिटासाठी गप्प बसते आणि ती सांगायला लागते की मला याच्याबद्दल काहीच बोलायचं नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता मला मला आता या सगळ्यामध्ये काही पडायचं नाहीये, पण मला एवढं माहिती आहे की लता कारखानीस हिची आई नाहीये. मागच्या वेळेला सुद्धा सुद्धा ती खोटं बोलत होती आणि आत्ता सुद्धा ती खोटंच बोलत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे विद्यासागरच्या हातामध्ये पॉइंट भेटतो की स्वतः जर का सुमित्रा रणदिवे सांगतायत की जानकी खोटं बोलते तर अजून अजून या सगळ्यामध्ये आता हवंय तरी काय, असं म्हणत ते आता कोर्टामध्ये केस फिरवण्याची पूर्णपणे तयारी करत असताना मग मात्र आता सौमित्र सांगतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड, या सगळ्यामध्ये विटनेसला आपल्या तोंडात ते शब्द विद्यासागर त्यांच्या तोंडात टाकत आहेत आणि त्यांना फितवण्याचा प्रयत्न करत आहेत. मला विटनेसची उलट तपासणी करण्याला मिळावी असं म्हणत आता सुमित्राची उलट तपासणी करण्यासाठी सौमित्र आलेला असतो आणि सौमित्र सुमित्राला असे काही प्रश्न विचारतो की त्याच्यानंतर सुमित्रा आता चांगलीच सटपटणार असते. आता त्याच वेळेला सौमित्र सुमित्राच्या समोर येतो. सुमित्राच्या समोर आल्यावरती सौमित्र सांगायला लागतो की मला तुम्ही एक सांगा सुमित्रा रणदिवे, मुळातच या सगळ्यामध्ये आता या घरामध्ये लता कारखानीस म्हणजे पार्वती रणदिवे आल्या त्यावेळेला त्यांच्या विरोधात कोण होतं की ह्या ल पार्वतीताई नाही आहेत, पार्वतीताई नाही आहेत हे सांगणारी एकमेव व्यक्ती कोण होती हे तुम्ही कोर्टाला सांगणार का, असं म्हटल्यावर ती सुमित्रा गडबडते. कारण ती जानकी ही एकमेव व्यक्ती असते जिने आता प्रत्येक वेळेला ओरडून ओरडून सांगितलेलं असतं की ही पार्वती नाही आहे, ही पार्वती नाही आहे. पण आता या सगळ्यामध्ये सुमित्राची दातखिळ बसते. आता मात्र जानकीच्या बाजूने भक्कम पुरावा जरी निर्माण झाला असला तरी इकडे आता लगेचच विद्यासागर हे मोठे केस फिरवतात आणि ते सांगायला लागतात, ऋषिकेश रणदिवे कसे आहात तुम्ही? ज्या आईने तुम्हाला लहानपणाचं मोठं केलं ती तुमची सुमित्रा आई, पण तुम्ही त्या आईला न जुमानता तुम्ही आता नवीन आलेली कोण ती पार्वती तिला आई म्हणायला लागलात, करंटे आहात तुम्ही. यावरती जानकी म्हणते हे सगळं थांबवा, माझ्या आईचा जीव धोक्यात आहे, माझ्या आईला वाचवा, हे सगळी केस नंतर लढता येईल पण माझ्या आईला शोधणं गरजेचं आहे. त्यावरती जज साहेब म्हणतात जानकी मी पण एक स्त्री आहे, मला तुझं दुःख कळतंय. जानकी रणदिवे तुम्हाला हे कोर्ट मोकळं करतंय, तुम्हाला मुदत देतंय आणि या मुदतीमध्ये तुमच्या आईला शोधून आणा.
पहिल्यांदा कोर्टाने असा निर्णय घेत जानकीला सोडलेला आहे आणि ऐश्वर्याचे धाबे दणाणले.